बँगल्स वेअर केलेले आहेत. सुंदर अशा ह्या बँगल्स आहेत कलकत्ती डिझाईनमध्ये. त्याचं पूर्ण टोटल वेट आहे पंधरा तोळ्यामध्ये.
मला माहिती नाही.
ह्या शिंदेशाही तोळा.
शिंदेशाही तोडा. हो, हा आठ तोळ्यामध्ये.
ह्याचं काय वेट आहे? आठ तोळा. नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स हडपसर येथील ब्रँचमध्ये. तर बघू शकता, खूप सुंदर असे ह्या बँगल्स वेअर केलेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ हा बघू शकता तुम्ही. खूप छान असं कलेक्शन इथे आलेलं आहे. खूप लेटेस्ट अशा डिझाईन नवीन नवीन इथे आलेल्या आहेत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण पाहूयात कलेक्शन.
नमस्कार, मी अश्विनी गाडे. मी P N G Hadapsar ब्रँचमधून बोलत आहे. आज बावीस कॅरेटचा रेट आहे एक लाख अठरा हजार एकशे नव्वद रुपये. तर मी आज तुम्हाला बँगलचं कलेक्शन दाखवणार आहे. ठीक आहे. तर आपल्याकडे हे बँगल्स आहेत, या गोकाक पॉलिशमध्ये आहेत. ह्या साधारणतः तुम्हाला पूर्ण सेट घेतला तर हा तुम्हाला दहा ते बारा तोळ्यामध्ये बसतात. ह्या पूर्ण सहा बँगल्स आहेत, दोन पाटली आणि चार बँगल्स.
अच्छा, पूर्ण. ओके.
हे ब्रायडलसाठी आपल्याला पूर्ण वापरता येतं.
वाव, सुंदर असं एक कलेक्शन.
ह्याच्यावर असं छान असं चटईचं काम केलेलं आहे बघा, चटई डिझाईनमध्ये आहे.
हो.
यामध्ये हे पण दुसरे आहे बघ. ह्याच्यात तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज अवेलेबल मिळतील.
अच्छा, सहाचा सेट आहे.
हो, पूर्ण सहाचं सेट आहे. तुम्हाला चार हवे असेल तर चारही मिळतील. ते तुम्हाला साडेचार ते सहा तोळ्यापर्यंत अवेलेबल होतात साईजनुसार, प्रत्येक साईज.
म्हणजे चार तोळे जे आहेत ते आपल्याला.
हो, साडेचार तोळ्यापासून सहा तोळ्यापर्यंत साईजनुसार प्रत्येक अवेलेबल वेगवेगळे मिळतात.
ओके. ओके.
हो, पण तसंच आहे, पाटली बांगडीचं सेट आहे. हे सगळे फुल सेटच आहेत पूर्ण.
अच्छा. अच्छा, पूर्ण सहा हजार आणि
पूर्ण सहाचा सेटच आहे पाटली बांगडीचा.
दहा तोळ्यापर्यंतच आहे का?
दहा ते बारा तोळ्यापर्यंत बसतात हा पूर्ण सेट.
ओके, दहा ते बारा तोळ्यांपर्यंत आहे. आहेत का? हां हां चालेल.
हा तोड्यांच्या डिझाईनमध्ये, याच्यामध्ये बारीक बारीक पूर्ण काम केलेलं आहे.
ओके. हां.
पूर्ण मनीच्या याच्यामध्ये आहे, जसं ठुशीचे बँगल्स म्हणतो आपण, पण हे ठुशी बँगल्स नाही, ठुशीच्या याच्यामध्येच पूर्ण गोल्डमध्ये बँगल्स आहेत ते.
हो, ठुशीची बँगल्स. हां, ह्यामध्ये डिझाईन दिलेली आहे मध्ये आपल्याला
हो, मध्ये फुलांची डिझाईन आहे.
बघू शकता. आणि ह्या सुद्धा दहा ते बारा तोळ्यामध्ये ह्या बांगड्या.
हो, दहा ते बारा तोळ्यामध्ये सेट बसतो. हा, तुम्ही अल्बममध्ये पण डिझाईन मिळतील, त्याप्रमाणे करून मिळतील तुम्हाला साईजनुसार.
ओके.
हे कलकत्ती बँगल्समध्ये आहे.
ओके.
हो, ह्याच्यामध्ये हे पसरट बँगल्समध्ये एक आहे. ह्याच्यात सगळे बारीक बारीक काम आहे, एकदम बारीक रव्यांचं काम आहे ह्याच्यामध्ये.
हां. ओके.
हे असं कलकत्ती बँगल सेट आहे. हे पाच तोळ्यापर्यंत चार बँगल्स बसतात.
ओके.
हा तुम्हाला नऊ तोळ्यापर्यंत बसतो असं सेट.
अच्छा, सहा बँगल्स आपल्याला नऊ तोळ्यांपर्यंत.
सहा बँगलचा नऊ तोळ्यापर्यंत बसतो.
कलकत्ती बँगल्स पाहतोय आपण आता.
हो, कलकत्ती बँगल्समध्ये आहे हे पहा, त्यातले हे पण आहेत. प्रत्येक ह्याच्यावर प्रत्येक ह्याच्यावर काम प्रत्येक असं वेगवेगळं आहे, डिझाईन पूर्ण वेगवेगळे आहेत प्रत्येक ह्याच्यावर.
वेगवेगळं आहे. हो, बघू शकतो.
त्यामध्येच हे कलकत्ती बँगल्समध्ये हा रसरवा बँगल्स आहे, रसरवा बँगल्स आहे ते.
रसरवा.
हा पूर्ण गोल आहे बघा, गोल बँगल्स आहे पूर्ण आतून,
हो, पूर्ण गोल. अच्छा, आती भर आत- आतून भरीव आहे का?
पोकळ आहे आतून पण गोल आहे.
हां, म्हणजे लागणार नाही.
हातात घालताना एकदम सॉफ्ट जाणार, काड घालायला एकदम इझी.
हो हो हो.
हा रसरवा बँगलचा पॅटर्न आहे.
याचं काय वेट आहे?
हा तुम्हाला साधारणतः बसेल नऊ तोळ्यापर्यंत.
नऊ तोळ्यांपर्यंत.
हो, पूर्ण सेट साईजनुसार डिपेंड आहे, हे पण नऊ दहा तोळे असंच बसतील तुम्हाला.
ओके. पूर्ण असं. ओके.
त्याच्यामध्ये हे आता आपल्याकडे अठरा कॅरेट कलेक्शनमध्ये आहे. तर हा हा अठरा कॅरेट गोल्डमध्ये हा आहे.
अच्छा, आठ अठरा कॅरेटमध्ये. ओके.
सेम त्याच पॅटर्नमध्ये, जसा हा बावीस कॅरेट आहे तसा हा अठरा कॅरेटमध्ये, हाही रसरवा बँगल्समध्येच आहे.
हम्म.
हे पण
आणि अठरा कॅरेटचा रेट काय आहे?
अठरा कॅरेटचा रेट आहे दहा हजार सातशे नव्वद रुपये.
दहा हजार सातशे नव्वद रुपये.
हे हे कानस बँगल्स आहेत, एकदम नाजूक.
कान.
आपण ब्रायडलसाठी हिरव्या बँगल्समध्ये मध्ये मध्ये घालायला देऊ शकतो किंवा ऑफिस यूज करायला एक एक सिंगलही बँगल्स आपण हे अशा घालू शकतो.
हो.
एकदम नाजूक, म्हणजे वेस्टर्न लुकवर पण तुम्हाला एक एक जर सिंगल बँगल घालायचं असेल तर घालू शकतात.
हो.
हे तसं हा एक बँगल्स आहे कानस बँगल्स म्हणून.
अच्छा. हम्म.
याच्यावर तुम्हाला रोडियम पॉलिश केलेले आहे, याच्यात स्टोन नाही आहेत, हे रोडियम पॉलिश केलेले आहेत. हे मशीन बँगल्स आहेत, मशीन बँगल्स आहेत, सहा तोळ्यापर्यंत असतात हे.
अच्छा, मशीन बँगल्स आहे. त्याचं काय वेट आहे? ओके.
त्याचप्रमाणे हे बँगल्स पाहू शकता, हे आवटी बँगल्स आहेत,
आवटी बँगल. हम्म.
ह्याला डायमंडल बँगल्स पण म्हणतात त्याच्यावर. हे सगळं शाईन करते बघा.
अच्छा.
हे हँडमेड बँगल्स आहे, हे डेली यूज करण्यासाठी आहे. हे पण तुम्हाला साडेपाच ते सहा तोळ्यामध्ये बसतं, चार बँगल्स रोज वापरण्यासाठी डेली यूजसाठी.
ओके. हम्म. डेली यूजसाठी परफेक्ट असं कलेक्शन आहे.
हो, हे पहिली बँगल्स आहे.
हां, पहिलं बंगल.
हे थोडंसं नवीन फॅन्सी लुकमध्ये पण डेली वेअर करता येतात आपल्याला सिंगल सिंगल पीस.
ओके. त्याचं काय वेट आहे?
ह्या तुम्हाला तीन तोळ्यामध्ये दोन बसतील पहिलू बँगल्स.
ओके.
तर आपल्याकडे हे कल्याणी तोडे आहेत, कल्याणी तोडे हे चार तोळ्यामध्ये बसतात पहा.
कल्याणी तोडे. ओके. अच्छा, वा.
तोड्यांच्या कलेक्शन हे फॅन्सी बँगल्स आहेत.
ओके.
आता थोडं युनिक आणि वेगळं डिझाईन्स मागितलं तर हे असे फॅन्सी बँगल्समध्ये आहे.
फॅन्सी. हो. हो.
जे शेप वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये डिझाईन्स, हेही तुम्हाला साडेचार तोळ्यामध्ये बसतात.
यांचे काय वेट आहेत?
चार बँगल साडेचार.
ओके, चार बँगल्स.
त्यामध्ये हे पण आहे पहा, शेपमध्येच वेगवेगळे.
हो.
तीन तोळ्यामध्ये हे दोन बसतात.
तीन तोळा.
बँगलचा आकारही वेगळा आहे याच्यामध्ये.
हो.
हे गोकाकमध्ये गोट आहेत.
ओके. गोकाकमध्ये रेड पॉलिश.
हो, रेड ह्याच्यामध्ये गोकाक ह्याच्यामध्ये गोट आहेत. हे होलो गोट आहेत, फंक्शनल यूज करण्यासाठी आहे.
ओके.
सिंगल सिंगल एक वेअर करू शकतो.
आणि वेट काय त्याचं?
वेट ह्याचा आहे तीन तोळ्यापर्यंत.
तीन तोळा. ओके.
हे अगदीच लाईट वेट बँगल्स आहे, फॅन्सी बँगल्स, लाईट वेट, चार तोळ्यामध्ये.
दोन गोट.
चार पण नाही, साडेतीन तोळ्यामध्येच बसतात ते. हे दिसायला मोठे आहेत, एकदम लाईट वेट आहेत, हलके आहेत हातामध्ये घालायला.
अच्छा, वाव. हो.
हे असे ॲडजस्टेबलचे स्क्रूचे बँगल्स आहे. हे कलकत्ती बँगल्समध्ये आहेत.
ओके.
याला स्क्रू आहे, म्हणजे साईजनुसार आपल्याला कमी जास्त छोटा मोठा साईजला तुम्हाला हे वापरता येतं.
हां हां. ओके.
याच्यावर एक कलकत्तीच काम आहे, पूर्ण कलकत्ती काम आहे.
आणि ह्याचं काय वेट राहणार आहे?
हे तुम्हाला साडेतीन तोळ्यामध्ये.
ओके.
हे मिरर बँगल सेट आहे.
ओके, मिरर बँगल पूर्ण सेट, पूर्ण शाईन.
हे बघा शाईन करतं. जसं तुम्ही लाईटमध्ये घेताल तसं ते जास्त शाईन रिफ्लेक्ट करणार. वरून पूर्ण जाळीचं काम आहे, आतमधून पूर्ण गोल्डचा पत्रा आहे त्या, आणि रिफ्लेक्शन आहे त्याचं, लाईटीला रिफ्लेक्शन होतं, म्हणजे मिरर करतात ते.
ओके. हो.
लाईटी जसं धराल तसं ते शाईन करतं मिरर बँगल्समध्ये.
शाईन करतात. पूर्ण हा सेट किती तोळ्याचा आहे?
हा पूर्ण सेट आहे साडेनऊ तोळ्यामध्ये.
साडेनऊ तोळ्यामध्ये.
हो, यालाही दहा ते बारा, पूर्ण सेट बँगल्सचं कोणताही केलं तर दहा ते बारा तोळे लागतात साईजनुसार. हे दाखव, हे पहा, हे रोडियम पॉलिशमध्ये मशीन बँगल्स.
हम्म, हम्म.
याचं फिनिशिंग बघा एकदम वेगळं आहे, शाईन करते आणि पूर्ण फिनिशिंग वेगळं आहे.
हम्म.
प्लस रोडियम पॉलिश आहे याच्यात.
रोडियम पॉलिशमधले.
रोडियम आहे, थोडंसं मध्ये रोज गोल्ड पण पॉलिश आहे. हे फॅन्सी कलेक्शन म्हणून वापरता येतं.
ओके. आणि ह्याचं वेट काय?
याचं वेट आहे तीन तोळ्यामध्ये.
तीन तोळ्यापर्यंत.
ह्या पहा, ह्या पाटल्या आहेत, मशीनच्या पाटल्या आहेत, मॅट लुक पॉलिश आहे याला.
ओके. बघू शकता किती सुंदर असा अं,
हो, याचं वजन आहे साडेचार तोळ्यामध्ये.
साडेचार तोळ्यामध्ये.
हो, हे पहा, हे थोडे युनिक बँगल्स आहेत, फॅन्सी म्हणून आहे, युनिक आहे, शेप पण वेगळा आहे, एक एक सिंगल घालायला.
हां. हो. शेप पण वेगळा आहे. खूप छान आहे.
हो, डिझाईन एकदम छान आहे याचं पण. हेही लाईट वेटच वजन आहे, तीन साडेतीन तोळ्यामध्ये बसून जातं.
तीन साडेतीन तोळ्यामध्ये. वाव.
हे कलकत्ती कंगन आहेत, सिंगल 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 वेअर करण्यासाठी एक एक.
सिंगल कल कंगन.
हेच पाच तोळ्यापर्यंत आहेत, कारण ह्या वजन आहे, खालून पूर्ण पत्र आहे गोल्डचं, पूर्ण गोल्ड प-, पत्र असल्यामुळे ह्याला वजन येतं आणि हा घालताना इझी सॉफ्ट जाणार आहे आतमध्ये, हातात घालताना ह्याला हे नाही होणार.
पूर्ण पत्र हो. ओके.
हे पहा, हे फॅन्सी बँगल्स आहे, सिंगल कडा म्हणून वेअर करू शकता.
अच्छा, सिंगल कडा आहे. ओके.
हो, सिंगल बँगल्स आहे.
वा, ह्याचं काय वेट आहे?
हा अठरा ग्रॅममध्ये सिंगल,
अच्छा, अठरा ग्रॅममध्ये बघू शकता, छान असं आहे, सिंगल यूज करू शकतो.
सिंगल एक ब्रेसलेट म्हणून पण वापरता येतं तुम्हाला.
हो.
हे हाफ राऊंड बँगल्स आहेत.
ओके.
हे जे पूर्वी जास्त चालायचं याचं डिझाईन्स,
हो हो हो.
बँगल्समध्ये सगळ्यात जुनं डिझाईन आहे.
अच्छा, ह्याचं काय वेट आहे?
हे तुम्हाला दोन तोळ्यातच आहे.
ओके, मॅट फिनिशिंग पण आहे ह्याची.
दोन तोळ्यामध्ये मॅट फिनिश पण आहे आणि हा एकदम हलके आहेत, वजनाला एकदम हलके आहेत आणि आतून पूर्ण पोकळ आहे बघ.
हल अच्छा, वेट खूप. ओके, आणि ह्याचं वेट काय आहे?
दोन तोळ्याचं.
दोन तोळ्यामध्ये बघू शकता, सुंदर असं हे कडे आहेत
हो, हे गोकाकचे कडे आहेत बघा.
गोकाकमध्ये,
हे अठरा कॅरेटमध्ये आहे, अठरा कॅरेटमध्ये.
अठरा कॅरेटमध्ये.
हे पहा, आणि ह्याला स्क्रू पण आहे.
ओके, स्क्रू सुद्धा आहे आपल्याला ॲडजस्ट. ओके, अठरा कॅरेटमध्ये किती तोळ्याचे ते?
हे आहे सहा तोळ्याचं.
ओके, सहा तोळ्यामध्ये सुंदर असं गोकाकमध्ये अठरा कॅरेटमध्ये हे कलेक्शन आहे, बघू शकता.
आता हा तुम्हाला रसरवा गोटमध्ये, हा पण स्क्रूवाला आहे बघा.
ओके, रसरवामध्ये.
हे छान एकदम ब्रायडलला पुढे किंवा आपल्याला फंक्शनली जर घालायचं असेल तर पुढे तोडा म्हणून पण आपण ह्याचा वापर करू शकतो सिंगल.
हो, मस्त आहे.
हा स्क्रूवाला बँगल्स रसरवा गोट येते.
ओके. ओके, त्याचं वेट काय होतं?
हे सहा तोळ्यापर्यंत आहे.
सहा तोळ्यामध्ये.
ह्याच्यामध्ये तुम्हाला अडीच तीन तोळ्यापासून मिळतात, बारीक विण येईल अडीच ते तीन तोळ्यामध्ये.
ओके ओके,
आता हे त्यातलंच त्याच डिझाईनमध्ये हा कमी आहे बघा.
कमी वेटचा.
हो, साडेतीन तोळ्याचं.
ओके. अच्छा,
ह्याचं डिझाईन बघा वेगळं, आतून पोकळ आहे, परत स्क्रू आहे.
आतून पोकळ असणार आहे. हो.
हे बघा, ही पिचोडी
पिचोडी बांगड्या. हो, सुंदर आहे.
गोकाकमध्ये आहे पिचोडी, पाटली बांगडीच्या सगळ्या शेवट हातामध्ये सगळ्या शेवट घालता येते.
वा, सगळ्यात शेवट पिचोडी डिझाईन वेगळी आहे, डिझाईन जरा सुंदर अशी डिझाईन आहे, बघू शकता.
ही पिचोडी डिझाईन. हो,
किती तोळ्याची आहे?
ही सात तोळ्यामध्ये.
ओके, सात तोळा.
हे तुम्हाला साडेचार ते तुम्हाला जसं वजन हवे त्याप्रमाणे.
वजन हवं.
आता हे एकदम दणकट आहे, हेवी लुक आहे आणि बेंड नाही होणार बँगल्स.
ओके, सात तोळ्यामध्ये. हो, बेंड नाही होणार आहे, ते मेन आहे.
हा तोड्यामध्ये प्रकार आहे आपल्याकडे, गुलाब तोडे.
वाव, गुलाब तोडे.
हे सगळ्यात फेमस आहेत आपल्याकडे गुलाब तोडे.
ओके, बघू शकता, खूप सुंदर.
गोकाकमध्ये आहेत. ह्याचं वजन आहे सात तोळ्यामध्ये.
अच्छा.
सेम हेच तुम्हाला येल्लो पॉलिशमध्ये मिळते.
ओके.
यालाही स्क्रू आहे, ॲडजस्टेबल आहे ते.
अच्छा,
हो, आहे ना विशाल, हे पहा पाटली डिझाईन आहे.
पाटली डिझाईन, वा, खूप सुंदर.
ह्याच्यावरचं डिझाईन बघू शकता. कडाने थोडंसं फॅन्सी बँगलचं रिंग दिलेलं आहे.
हम्म. याचं काय वेट आहे?
आपल्या ट्रेडिशनल पाटलीपेक्षा थोडंसं वेगळं दिलेलं आहे. हे सहा तोळ्यामध्ये दोन बँगल्स.
हम्म.
हा बली आहे बघा, single single broad light वजनामध्ये चार तोळ्यामध्ये असं छानपैकी चार तोळ्यामध्ये आहे बघा.
Okay, broad, लाईट वेटमध्ये. ओके, वाव,
एक एक सिंगल घालायला बलियामध्ये डिझाईन आहे.
खूप सुंदर असा पॅटर्न आहे, बघू.
थोडासा त्यातलाच कमी ह्याच्यामध्ये. ह्याचं पण काम एकदम सुंदर आहे, कलकत्ती काम आहे.
ओके.
ह्याच्यावर डिझाईन पण खूप सुंदर आहे बघा.
हो, युनिक अशी डिझाईन आहे, बघू शकता.
ह्याचं डिझाईन हो, आणि स्क्रू मध्ये आहे हे पण.
ओके.
ह्याचं वजन आहे सहा तोळ्यामध्ये.
सहा तोळ्यामध्ये. ओके.
त्याच ह्याच्यामध्ये हा पण आहे बघा, हा अठरा कॅरेटमध्ये.
अठरा कॅरेटचा आहे. ओके.
हो, मगाशी मी बावीस कॅरेट एक मध्ये दाखवलं होतं, आता हा अठरा कॅरेटमध्ये त्यातमध्ये हाही चार तोळ्याचाच आहे.
ओके. चार तोळ्याचा आहे.
हो,
ओके, वाव.
नाही आपल्याकडे अठरा कॅरेटची पण गोल्ड आहे. आता मी तोड्यांमध्ये मगाशी दाखवले होते कल्याणी तोडे, याला आतून पट्टी आहे, जाळीची पट्टी केलेली आहे बघा.
हम्म. कल्याणी तोडे. हम्म. जाळीची पट्टी, हो.
हो, हे चार तोळ्यात आहे आणि ब्रॉड आहे,
ओके.
हे बघू शकता.
चार तोळ्यामध्ये आहे.
हो, आतून पट्टी पण आहे आणि प्लस ब्रॉड पण आहे चार तोळ्यामध्ये.
ओके.
त्याचप्रमाणे आपला हा गहू तोडा, हा सगळ्यात ट्रेडिशनल आपला गहू तोडा, बारीक विणमध्ये एकदम
हम्म. हो. ह्याचं काय वेट आहे?
साडेपाच तोळ्यामध्ये.
साडेपाच तोळ्यामध्ये, बघू शकता.
आता मी हा गुलाब तोडा सांगितला होता, हा येल्लो मधला गुलाब तोडा आपला येल्लो पॉलिश मध्ये तो पहिला होता तो टेम्पल कलेक्शन मध्ये गोकाकमध्ये तो हा आहे तुम्हाला सहा तोळ्याचा.
हां, आणि तो आपण मगाशी बघितला तो रेड टेम्पल कलेक्शनमध्ये होता. आणि ह्याचं वेट काय? मेकिंग चार्जेस काय असेल टेम्पल गोकाकचे?
गोकाकचं घेणार असेल तर तुम्हाला साडे एकोणीस टक्के मेकिंग चार्जेस बसतात पर ग्रामला.
ओके. Per gram. Wow.
हा लाखी आपला शिंदेशाही तोडा, फ्लेक्झिबल आहे हा, पूर्ण
Wow शी हो, ओके, वाव.
पूर्ण फ्लेक्झिबल आहे, पाहू शकता तुम्ही कसं यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पूर्ण फ्लेक्झिबल आहे तोडा, शिंदेशाही तोडा.
आपण कसं यूज करू शकतो. वाव.
हो,
शिंदेशाही तोडा.
हा आठ तोळ्यामध्ये, याच्यामध्ये तुम्हाला साडेपाच ते सहा तोळ्यापासून मिळेल.
ह्याचं काय वेट आहे? आठ तोळ्यामध्ये. ओके.
विण बारीक येईल लाखीमध्ये.
ओके.
हो,
अच्छा. हां.
हे ठुशीचे बँगल्स एकदम लाईट वेट दहा ग्रॅममध्ये.
ओके. दहा ग्रॅममध्ये, वाव.
हो, दहा ग्रॅममध्ये एकदम ठुशीचे ट्रेडिशनल आपलं लाखी आहेत हे.
बघू शकता.
त्याच्यामध्ये दोन आहेत पहा, हे मोठ्या विणमध्ये आहेत, हे बारीक विणमध्ये आहे.
अच्छा. हे बारीक विणमध्ये दोन्ही दहा ग्रॅममध्ये.
हो, दहा ग्रॅममध्ये.
वाव.
हा गोकाकमध्ये तोडाच आहे आपल्याकडे,
अच्छा, गोकाकमध्ये बघू शकता.
गोकाक तोडा बघू शकता तुम्ही. याच्याही याच्यातही तुम्हाला ऑर्डरने करून मिळतील, व्हरायटी याच्यातही मिळते.
अवेलेबल आहेत.
हो, चार साडेचार तोळ्यापासून सुरुवात आहे.
कस्टमाइज करू शकता.
हो हो गोकाक तोडा. हे पिछोडीमध्ये डिझाईन पहा.
वाव, डिझाईनमध्ये बघू शकता. गोकाकमध्ये हे कलेक्शन आहे. पिचोडी बांगड्या आहेत या. त्यामध्ये सुद्धा ही लेटेस्ट अशी डिझाईन आहे, बघू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन आहे.
हे पहा,
आणि ह्याचं वेट काय आहे?
हा वेट आहे तुम्हाला साडेचार तोळ्यामध्येच आहे, लाईट वेटमध्येच आहे.
साडेचार, लाईट वेटमध्येच आहे, बघू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
त्याचमध्ये हे आपलं ट्रेडिशनलमध्येच
यामध्ये बघू शकता, हे पण खूप सुंदर
हे सात तोळ्यामध्ये हे दणकट आहे. हे थोडंसं लाईट वेट आहे आणि डिझायनर आहे, बटरफ्लाय डिझाईन केलेलं आहे याच्यासाठी,
लाईट वेट. ओके. हो, बटरफ्लाय डिझाईन. वा.
बघू शकता.
हम्म.
हे आपलं पाटली डिझाईन ट्रेडिशनल पैलू पाटली आहे हे,
हम्म. हम्म, हम्म.
बघू शकता. हे साडेपाच तोळ्यामध्ये.
हो, साडेपाच तोळ्यामध्ये.
हे पहा, हे डेली वेअर गोट आहेत आपल्याकडे.
हे गोट आहेत. हो, डेलिव्हरीसाठी.
ह्याच्यामध्ये हे आपले हस्तिमुखी गोट, हो हे हस्तिमुखी गोट आहेत.
ओके, हस्तिमुखी.
हे तुम्हाला आ हा हा हे डिझाईन आहे पिळ्याचं गोटचं, हे तुम्हाला साडेतीन तोळ्यापासून अवेलेबल होईल आपल्याकडे.
हां. ओके.
हा डेली वापरला तरी रफ अँड टफ आहे, जरी होलं असलं तरी यूज करायला एकदम बेटर आहे.
हो, बेटर आहे. ओके.
त्याच्यामध्येच हा तो एक मॅट पॉलिश आहे, हा हाय पॉलिशमध्ये हस्तिमुखी गोट
हाय पॉलिशमध्ये. ओके. हस्तिमुखी गोट.
बघू शकता.
त्याचं वेट काय?
हे पण साडेतीन तोळ्यामध्ये.
ओके, साडेतीन तोळ्यामध्ये.
हे थोडंसं डिझायनर आहे, याच्यावर थोडंसं कलकत्ती काम केलेलं आहे, प्लेन गोटवर कलकत्ती काम, पुढे डिझाईन वेगळे, बॉल्सचे डिझाईन्स केलेले बघा, जाळीमध्ये बॉल्समध्ये.
ओके. हम्म. ओके.
त्यात हे अठरा कॅरेटचं गोट आहे हस्तिमुखीमध्ये, अठरा ग्रॅममध्ये एक सिंगल गोट आहे, साईजनुसार कमी जास्त होतात.
अच्छा. ओके.
हे पहा गोटमध्ये, हे डेली वेअर गोट आहेत आपले, होलो आहेत आतून पण डेली वापरायला एकदम
अच्छा, चांगलं आहे.
रफ अँड टफ यूज करायला चांगले आहेत.
ओके.
हे पाहू शकता गोटचे डिझाईन तुम्ही पाहू शकता.
हम्म. मस्त.
हा अखंड गोट आहे, होलच आहे पण अखंड आहे, याच्यावर मीना वर्क आहे, मीना वर्क आहे याच्यावर.
अच्छा, मीना वर्क केलेलं आहे. त्याचं काय वेट असणार आहे?
हे द एक तोळ्यामध्येच आहे, सिंगल एक तोळ्यामध्ये, म्हणजे दोन तोळ्यामध्ये दोन बँगल्स.
एकच. ओके, दोन तोळ्यामध्ये दोन.
हे आपल्याकडे अँटिक कलेक्शनमध्ये आहे.
हम्म. वा.
हे तुम्हाला दहा ते बारा तोळ्यामध्ये सेट बसतो हा पूर्ण अँटिक.
अच्छा, दहा ते बारा तोळ्यामध्ये.
हे अँटिकमध्ये डिझाईन्स आहेत. हे तुम्हाला अँटिकमध्ये सिंगल असे तोडे पण मिळतात.
वाव, ह्याचं काय वेट आहे?
हे आहेत सहा तोळ्यामध्ये.
सहा तोळ्यामध्ये.
हो, तुमच्या कलर वगैरे बघू शकता, एकदम सुंदर असं पिंक आणि ग्रीन कलरमध्ये केलं, मोती प्लस.
हो. हम्म. प्लस मोती डिझाईन.